मागाठाणे मतदारसंघातून मनसे उमेदवार नयन कदम यांनी नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन केले आहे. आताची जी खिचडी झाली आहे राजकारणाची ती बघता योग्य उमेदवार निवडा, पैसे वाटून मत मिळवणाऱ्या लोकांना मत करू नका असं देखील आवाहन त्यांच्याद्वारे करण्यात आलं. जनतेचं काम न करता 5 वर्षात एकदा पैसे वाटायचं काम आमदार प्रकाश सुर्वे करतात. मध्यरात्री नागरिकांना पैसे वाटायचं काम करत होते, ज्यामध्ये पोलिसांनी काही लोकांना अटक केले, त्यांच्यावर कारवाई देखील करण्यात आली आहे असे त्यांच्याद्वारे बोलण्यात आले.
तसं सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे. आताची जी खिचडी आहे राजकारणाची, त्या खिचडीचा विचार करता योग्य उमेदवार बघा. कोणता पक्ष कोणाबरोबर हात मिळवणी करून पायात पाय टाकून अडकलाय हे कळत नाही आहे. तुम्हाला मतदाराला माझं आव्हान आहे, तुम्हाला कळलं पाहिजे की ह्यांना तुमची पडली नाही आहे, मग तुम्ही योग्य मतदार निवडा, योग्य उमेदवार निवडा. कारण हे जर आपल्याशी लॉयल नाही आहेत तर आपलं मत ह्यांना वाया का घालवायचं? कोण आज कुठे लढला, उद्या कुठे गेला, काहीच कळत नाही आहे. म्हणून तुमचं मत हे खूप अमूल्य आहे. तुमच्या मतांनी एक माणूस पडू शकतो हे लक्षात ठेवा. म्हणून योग्य उमेदवार निवडा जो तुमचं काम करेल. पैशाचं वाटप करतोय अशा माणसांना मतदान कृपया करू नका. हे पैसे कामाला येणार नाहीत पुढे. म्हणून विचार करून योग्य उमेदवार निवडा. संशयित गाडीने पैसेच सापडले, पॅकेट होते, शिंदे गटाचे प्रकाश सरूंचे स्कार्फ होते, त्यांची पॅम्पलेट्स होते, त्याच्यानंतर त्यांच्याकडे यादी होती पूर्ण. आणि एका दुकानामध्ये त्यांचं काम वाटपाचं काम चालू होतं. जवळजवळ 70-75 पाकिट पकडलेत, प्रत्येकामध्ये 1000 किंवा 2000 रुपये असतील ते त्यांचं त्यांना माहिती. आणि पैसे पण वेगळे होते. सगळा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. कॅमेरामध्ये सगळं रेकॉर्डिंग झालेलं आहे. रात्री 3 एक दुकानचा मालक आणि 2-3 मुलं असं काय त्यांना पकडलेलं आहे. कारवाई होईल, आता केस झाले का फॉलोअप घ्यायला लागेल आम्हाला, पण कारवाई नक्कीच झाली होणार. CCTVमध्ये जर कॅमेऱ्यामध्ये आलेल्या CCTVचं पूर्ण DVR police घेऊन गेलेले आहेत, सगळं त्यात मिळणार आहे, त्यात काय लपणार नाही आहे आणि कारवाई होणार 100%. पण मला तेच म्हणायचं की आमदार खुलेआम पैसे वाटतोय, जानूपाडा, दामूनगर कामं तर केलीच नाही आहेत. लोकांना अजूनही पाण्याचा त्रास आहे, घरांचा त्रास आहे, फक्त पैसे वाटून मतं विकत घेतात. याच्यावरती आळा बसला पाहिजे आणि असे उमेदवार आयुष्यातनं बॅन केले पाहिजे. त्यांना कधीच निवडणूक लढता आली नाही पाहिजे.